नमस्कार. पितांबरी agriculture प्रस्तुत शेतीतून प्रगती या कार्यक्रमात मी अमोद तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. दिवसेगणिक तुम्ही आपल्या या कार्यक्रमाला, आपल्या यूट्यूब चॅनलला जो काही उत्तम भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार. मित्रांनो, तांदूळाची गरम गरम भाकरी, सुकरा वरण भात, कुरकुरीत पापड, कुरडया आणि तांदूळाची पौष्टिक पेज खाल्ल्यानंतर कसं मन तृप्त होतं, एक आंतरिक समाधान मिळतं. पण आपल्याला हे असं सगळं जे चांगलं चुंगलं खायला मिळतं ते कोणामुळे? तर शेतकऱ्यांमुळे. आणि हे सर्व पिकवणारा हा शेतकरी आहे आणि त्याच्याच नेतृत्वाने आपल्या ताटात हा त्यांचा प्रत्येक सुखाचा घास आपल्यापर्यंत पोचतो. त्या शेतकऱ्यांच्या कष्टाचे कधी आपण आभार मानलेत का? त्यांच्याविषयी कधी आपण कृतज्ञता व्यक्त केली का? नाही. पण त्यांचे आभार मानण्याची संधी आपल्याला मिळावी, त्यांचे हे कष्ट लोकांपर्यंत पोहोचावेत आणि ह्या सगळ्यातून शेतकऱ्यांना समाधान मिळावं म्हणून आपण आपल्या ह्या कार्यक्रमात दरवेळी वेगवेगळे प्रगतीशील शेतकऱ्यांना नेहमीच आमंत्रित करत असतो. आपल्याबरोबर आज असेच एक प्रगतीशील शेतकरी आपल्या भेटीला इथे आलेले आहेत. त्यांचं नाव आहे श्री अनिल पाटील सर. अनिल सर, शेतीतून प्रगती या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. अनिलजींचा थोडक्यात परिचय जर द्यायचा आला तर त्यांनी वाडा येथे भात लागवडीत अनेक यशस्वी प्रयोग केलेले आहेत. 2012मध्ये त्यांना कृषी भूषण पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आले आहे. 2022मध्ये कृषी क्षेत्रातील सर्वोच्च कामगिरीसाठी महाराष्ट्र शासनाकडून विशेष सन्मान, तसेच 2024मध्ये एकमेव कृषीरत्न पुरस्कारही त्यांना मिळाला आहे. अनिलजी, तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि परत एकदा आमच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत. अनिलजी, सुरुवात करताना मला तुम्हाला असं विचारावंसं वाटतं की जिथे शेती कमी होत चालली आहे अशा वाड्यासारख्या तालुक्यातून, वाड्यासारख्या प्रदेश, त्या प्रदेशातून आपल्याला कृषी रत्न शेतकरी म्हणून सन्मान मिळाला आहे, तर हा तुमचा प्रवास, ही तुमची जर्नी कशी होती आणि ती शेतीमध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्ही काय काय प्रयोग तिथे केले?
एकतर मी पालघर जिल्ह्यात या वाड्या तालुक्यातला शेतकरी आहे आणि वाड्या तालुक्याची ओळख वाडा कोला तांदूळ तीच आहे.
बरोबर
आणि गेली सातत्याने 50 वर्ष मी ती आवडीने करतो. म्हणजे एवढे आवडीने की त्याच्या कधी मी शिक्षण सोडलं, आवडीने सोडलं हे विषय आनंदी आणि शेती करायला सुरुवात केली. शेती करायला सुरुवात केल्यानंतर सातत्य, चिकाटी, निरीक्षण या सगळ्या बाबी मी अंगी झालो, इथपर्यंत आलेलो आहे. आणि त्याचं आज मग अनेक पारितोषिक मिळालं आणि त्याचं सर्वोच्च महाराष्ट्र राज्यातलं हे पारितोषिक आहे, कृषीरत्न म्हणून ओळखलं जातं, ते मला 2022 साली मिळालं.
आणि जे पारितोषिक मिळाल्यानंतर आमच्यावरची जबाबदारी वाढलेली आहे ते ही की आम्ही केलं आता ठीक आहे, पण आता याच्या पुढे आम्ही जे काय केलं, आम्ही जी प्रगती केली, आम्ही जे शेतीमध्ये अनुभव घेतले, योगदान दिले आहे, हे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतावर आणि त्यांच्यापर्यंत बांधावर पोचायला एक जबाबदारी या निमित्ताने आमच्यावर आलेली आहे. आणि त्या जबाबदारीची जाणीव असल्यामुळं आम्ही नेहमी शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन त्यांना माहिती देत असतो, मार्गदर्शन देत असतो.
सर, खरंच प्रशंसनीय आहे की दुसऱ्या स्वतःला माहिती असलेली दुसऱ्यांपर्यंत पोचवणं नक्कीच खरंच म्हणजे त्यात त्या शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होत असेल. सर, आपण आपल्या भात रोप वाटिकांमध्ये पितांबरी UAN किंवा बोमानचा वापर करता, तर त्याचा वापर करून तुम्हाला काय परिणाम किंवा काय रिझल्ट मिळाला त्याबद्दल आम्हाला जरा सविस्तरपणे सांगा ना.
एकतर भातशेती हा विषय एवढा अडचणीचा आहे की तो जवळजवळ भातशेती लावायला कोणी इच्छुक नसतं, कारण काय तर ती परवडत नाही. कोकण कृषी विद्यापीठ असं म्हणते की भातशेती लावताना 65% खर्च हा मजुरीवर होतो, त्याच्यामुळे ती परवडत नाही असं एक बघणं आहे किंवा निरीक्षण आहे. तर मग अशा वेळेस यांत्रिकीकरणच्या माध्यमातून आपण जर ती केली तर आपले ते 65% त्याच्यातले निम्मे पैसे सहज वाचतात आणि ते पैसे आपले फायद्यामध्ये कन्वर्ट होऊ शकतात. तर ही एक जमेची बाजू आहे यांत्रिकीकरणाची. म्हणून भातशेती आता पारंपरिक संपलेली आहे आणि आता यांत्रिकीकरणाने आपण केली पाहिजे, ही बाब लक्षात घेऊन आम्ही त्याचे यांत्रिकीकरण करण्यासाठी सुरुवात केली. आमचा एक गट स्थापन केला शेतकऱ्याचा, 20 शेतकऱ्याचा, आणि वैतरणा शेतकरी उत्कर्ष मंडळाच्या माध्यमातून आम्ही हे काम चालवलं. कृषी विभागाचे अनेक अधिकारी आणि कोकण कृषी विद्यापीठ अशा माध्यमातून आम्हाला त्याच्यामधून गाईडलाईन मिळाली आहे. आणि हे जे यांत्रिकीकरण आहे जे केल्यानंतर ते बघायला स्वतः कृषी मंत्री 2021 साली आमच्या शेतावर आले, तेव्हा कोकणातल्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की भातशेती यांत्रिकीकरणाने होऊ शकते. म्हणून तिथून जी सुरुवात झालेली आहे ते आत्ता साधारण तालुका लेवलला सगळीकडे भात यांत्रिकीकरण करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत शेतकऱ्यांकडून सुद्धा आणि कृषी विभागाकडून. आता इथे प्रश्न सर्वसामान्यपणे येतो आहे की सर्वसामान्य शेतकरी हे करू शकेल का? त्याच्यासाठी आपण गट करतोय की गट करण्याचा मुख्य उद्देश असतो की प्रत्येक त्याच्यातला माणूस एके वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्किल असतो आणि ते स्किलपणा त्यांनी इथे दाखवलं. म्हणजे उदाहरणार्थ कोणाला नर्सरीमध्ये इंटरेस्ट असतो, कोणाला बी बियाणाची ओळख असते, कोणाला त्याच्यामध्ये पिकाचं निरीक्षण करायचं किंवा लागवड कशी करायची याची माहिती असते.
या सगळ्या बाबींचं पुन्हा वाहतुकीची सुद्धा आवड असते, तर ते सुद्धा ते सुद्धा आमच्या किंवा यंत्र चालवायची हौस असते, ते सुद्धा आमचे एक भाग आहे.
लॉजिस्टिक्स तुम्हाला
असा जो गट तयार होतो तो गट मोठं स्वरूप घेतो आणि तसं आमचं प्रत्यक्ष आम्हाला अनुभव मिळाले आणि म्हणून हा गट बघायला खूप शेतकरी येतात. आणि प्रत्यक्ष आता त्याच्या पुढचं जे काम आहे विस्तारीकरण, ते काम शेतकऱ्यांनी त्यांनी हातात घेतलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला अशा आशा आहे की परत भातशेतीला चांगले दिवस येतील आणि भातशेती जर परवडली तर ते रोपं नक्की लावतील आणि त्यानिमित्ताने वाडा तांदूळ पुन्हा एकदा आपल्या शेतामध्ये पिकेल, लोकांना खायला मिळेल, हे एक समाधान होते.
एकमेकांना मदत करू, एकमेका सहाय्य करू, अवघे धरूस पंथ. पण सर, ह्यात जे माझा मुद्दा होता की UN किंवा गोमयचा जो तुम्ही वापर आहे त्याचा जर तुम्हाला काय फायदा मिळाला का झाला, त्याबद्दल एक थोडासा आम्हाला.
हे नेहमी सातत्याने आम्ही प्रयोग करत असताना, निरीक्षण करत असताना आमच्या हे लक्षात आलं की त्याच्यामध्ये सेंद्रिय शेतीचा वापर कसा चालू करता येईल आणि त्या माध्यमातून आमच्या असं सहज बघता बघता म्हणजे मार्केटमध्ये लक्षात आलं की पितांबरीने हे काम चालू केलेलं आहे. म्हणजे ते पितांबरी UAN खत द्रवरूप खत असेल किंवा मग गोमय म्हणून त्याच्यामध्ये खत असेल, ते वापरण्याचा आम्ही जेव्हा प्रयत्न केला तर मग आम्हाला आश्चर्यकारक त्याच्यामध्ये रिझल्ट बघायला पाहिजे की त्याची वाढ एवढी समतोल आणि म्हणजे कणखर वाढ होणं हे रोपाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असतं. लुसलुशीत वाढ ही एक भाग झाला, ती झटकन होते, पण त्याच्यामध्ये रोगराईला जास्त बळी जाऊ शकतं. पण सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून जेव्हा आम्ही हे पितांबरीचं UANचं फवारणी केली किंवा गोमाई वापरलं तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की ही रोपं वेगळ्या प्रकारची यांची कणखर दिसतात आणि हवामानामध्ये बदलत्या हवामानामध्ये टिकू शकतात. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर आम्ही माझी स्वतःची नर्सरी आहे, म्हणजे माझे केशर आंबे कलम मोठ्या प्रमाणात विकतात, चिकूचे कलम होतात, फळझाडाचे अनेक कलम होतात. तर त्या ठिकाणी सुद्धा मी हे मोठ्या प्रमाणात वापरायला सुरुवात केली आणि त्याचे रिझल्ट मला एवढे चांगले झाले की मी एक माझा एक नर्सरीचा एक भाग समजतो की हे उत्पादन वापरणं आणि म्हणून त्याचा मला खूप फायदा झाला.
सर, तुम्ही गोमायचा आणि UANचा कसा काय वापर होतो इतक्या सुंदररित्या शिकवलं होतं सांगितलं, पण त्याचबरोबर त्याचा वापर करून तुम्ही वेगळे वेगळे कोणते प्रयोग केले त्याबद्दल पण थोडंफार सांगा ना सर.
तर शेतीमधले माझे सातत्याने प्रयोग चालू असतात. त्यातले अनेक प्रयोग हे उपयोगी असतातच असे नाही, पण जे उपयोगी असताना शेतकऱ्यांच्या फायद्याचे असतात ते प्रयोगाचा आम्ही प्रसार करतो असतो. त्याच्यासाठी सोपी शेती प्रशिक्षण माध्यमातून आम्ही विनामूल्य शेतकऱ्यांना ट्रेनिंग देतो.
अरे वा.
आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही आमच्या म्हणजे जो पालघर ठाणे जिल्हा आहे त्या भागामध्ये आंबा म्हटलं की आपल्याला सगळ्यांना म्हणजे फळांतर आता असल्यामुळे 11 सगळ्यांना त्याची आवड आहे. पण त्यातल्या त्यात जर आमचा भाग बघितला पालघर ठाणे जिल्हा, त्याच्यामध्ये केशर आंबा चांगल्या प्रकारे होऊ शकतो असं आम्ही 30 वर्षापूर्वी लक्षात घेतलं. आणि तेव्हापासून केशर आंब्याचा प्रसार कसा होईल आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्ष दाखवून दिलं, त्यांना पिकं दाखवले, त्यांना बागा दाखवल्या, तर त्या लोकांनी, त्या शेतकऱ्यांनी केशरचीच लागवडी मोठ्या प्रमाणात चालू केला. आणि ह्या एक खूप चांगला प्रयोग दिसला की त्या लोकांना खात्री आली की आपल्याला आंब्यापासून पैसे मिळू शकतात. योग्य नियोजन आणि त्याची जर तुम्ही देखभाल व्यवस्थित ठेवली आंब्याची तर आंब्यापासून चांगले पैसे मिळू शकतात. बदलत्या हवामानात सुद्धा आपण काही बदल करणं गरजेचं असतं, ही बाब लक्षात ठेवली तर तो एक फरक चांगला लक्षात चांगला झाला. नंतर दुसरं म्हणजे ड्रीपवर आम्ही कलिंगड आणि खरबूज, खरबूज म्हणजे मस्त नवा, कारण आपण अजून पण टरबूज म्हणजे मस्त म्हणतो, पण टरबूज नाव खरबूज आहे. तर ही पिकं कोकणामध्ये खूप चांगली येतात आणि गोड राहतात, कारण आपल्याकडे पोटॅश भरपूर आहे आपल्या ह्याच्यात. तर या माध्यमातून ड्रीप आणि मल्चिंग याचा वापर करून आपण खरबूज कलिंगड पिकं कशी घ्यावी हे शेतकऱ्याच्या लक्षात आलं. तेव्हा आणखीन एक बाब लक्षात आली की सेंद्रिय उत्पादनं आता तुम्हाला मी जे तुम्हाला सांगितलं की किंवा पिकांबरी द्रवरूप खबर असतात, ती जर जोडी याच्यासोबत वापरली तर खरोखरच त्याचे सेंद्रिय रिझल्ट आपल्याला मिळू शकतात. अशा बाबतीतले जे प्रयोग आहेत ते आम्ही नक्कीच शेतकऱ्यांना म्हणजे अनेक प्रयोग आहेत त्यामधले 2-3 प्रयोग आता मी इथे सांगितले. तर असे जे बदल आहे हा बदल आम्ही शेतकऱ्यांपर्यंत नेहमी पोचवत असतो.
सर, तुम्ही मगाशी असा उल्लेख केलात की यांत्रिकीकरण, जर यांत्रिकीकरणाने 65% पर्यंत त्याची बचत होऊ शकते. सो तुम्ही यांत्रिकीकरणाचा जो प्रसार करताय, यांत्रिकीकरणाने भात शेती पारंपरिक भातशेती पेक्षा फायदेशीर ठरू शकते आणि प्रत्येक भात शेतकरी जो आहे तो त्याची त्या यांत्रिकीकरणाचा उपयोग करून घेऊ शकतो. सो ते खरंच प्रत्येक शेतकऱ्याकरता पॉसिबल आहे का, होऊ शकतं का ते?
हा एकतर चांगला प्रश्न आहे, कारण मूळ मुद्दा असा आहे की आपण आता म्हणजे आधुनिक युगात जात आहोत.
बरोबर.
आणि सगळे सुशिक्षित होत आहेत. जव्हारसारख्या ठिकाणी असेल, पालघरसारख्या ठिकाणी असेल किंवा कुठेही शिक्षणाचा प्रसार वाढलेला आहे. की ज्या मुलांनी, ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं ती ही पारंपरिक कामं करायला तयार नाहीत आणि माझ्या मते ते बरोबर आहे, कारण तरच बदल झाला, नाही तर तो बदल नाही झाला ना.
बदल नाही.
मग पारंपरिकता चालू राहिली आणि ती पारंपरिकता अशी की श्रमशक्तीचा खूप तिथे चुकीचा उपयोग होतो.
बरोबर.
तर अशा वेळेस जर त्याच पिढीला आपण यंत्र हातात दिलं आणि अशी कामं शेतीची जर मशीननी करायला सुरुवात केली तर निश्चितच त्या शेतकऱ्यांमध्ये एक वेगळा हुरूप येईल आणि त्या नवीन अटॅचमेंटमुळं, त्यांच्या प्रयत्नांमुळं जमिनी मोठ्या प्रमाणात लागल्या जातील आणि देशाचं उत्पन्न वाढेल आणि लोकांना चांगल्या प्रकारचं अन्नधान्य त्यांना खायला मिळेल.
खायला
नंतर नुसतं खतं मारून तुम्ही उत्पन्न वाढवलं तर त्याच्यामध्ये जास्त विटॅमिन्स नसणार.
बरोबर.
तर या दृष्टीने तुम्ही जर श्रम कमी करून जर त्याची उत्पादन क्षमता वाढवली, थोडक्यात नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आणि यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून आपण जर शेती यापुढे वाढवली तर निश्चितच आपल्याला ती परवडेल.
फायदेशीर.
आणि म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्याला जर शेतीमध्ये ओढून घ्यायचं असेल किंवा त्यांनी शेती लावावी असं त्याला आवड निर्माण करायची असेल तर यांत्रिकीकरण हा एक सुलभ पर्याय आहे. आज नाही उद्या एखाद्या गोष्टीला थोडा वेळ लागतो, नक्कीच लागतो, पण 5 वर्षानंतर परिस्थिती बदलते आणि ते सगळं स्वीकारलं जातं. जसं मोबाईलची क्रांती झालेली आहे, आज लहान लहान मुलं मोबाईल चांगल्या प्रकारे चालवू शकतात, तसंच याच्या पुढे म्हणजे तरुण वर्ग ह्या मशीन चालवायला सुरुवात केल्यानंतर त्यांना त्याच्यातली आवड निर्माण होईल आणि उत्पन्न वाढेल शेतकऱ्यांचा, असा एक आमचा अंदाज आहे.
वापरतात. म्हणजे बदल जर आपण अंगीकारला, जेवढा लवकर आपण अंगीकारू तेवढा त्याचा आपल्याला फायदा होऊ शकेल.
बरोबर.
सर, भाजीपाला रोपांची पण नर्सरी असते किंवा फुला झाडांची, फळबागांची नर्सरी असते, तर भात शेतीची नर्सरी हाही एक मुद्दा आहे. म्हणजे भात शेतीची नर्सरी नक्की काय असते?
हां, बरोबर आहे. हीच उत्सुकता आहे आणि हाच बदल आहे. परिवर्तन जेव्हा आपण करू तेव्हाच आपण पुढे कुठल्याही क्षेत्रात जाऊ शकतो.
पुढे.
जर परिवर्तन नाही केलं तर गाडी अडकून राहणार.
बरोबर.
तर ते परिवर्तन आपण ह्या माध्यमातून केलेलं आहे. तुमचा प्रश्न असा आहे की भाजीपाल्याची नर्सरी असते पण भातशेतीची नर्सरी नाही, म्हणजे आम्ही बघितलेली नाही.
हो, म्हणजे खूप खूप ठिकाणी जाताना आम्ही फुलांच्या नर्सऱ्या बघतो, पण
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. पण 20 वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की त्याचीसुद्धा नर्सरी लोकं लावत नव्हते.
लावत नव्हते.
शेतकरी रोपं स्वतःच्या शेतावर तयार करायचे.
बरोबर.
म्हणजे टोमॅटो असेल, मिरची असेल, स्वतःच्या शेतावर तयार करायचे आणि त्याची एक पारंपरिक पद्धत होती आणि ती रोपं ते त्यांच्या शेतामध्ये लावायचे. आज तुम्ही असं बघितलं तर शेतकरी शेताची तयारी करून ठेवतो आणि नर्सरीमध्ये फोन करतो की आम्हाला अमुक अमुक जातीचं टोमॅटो किंवा मिरची ही पाहिजे.
रोप हवं.
तर हा आता बदल झालेला आहे. म्हणजे आपण जे म्हणालो परिवर्तन, ते हे परिवर्तन झालेलं आहे. तर हेच परिवर्तन निश्चितच भाताच्या नर्सरीमध्ये होणार आहे, जेणेकरून लोकांना जर वेळेवर रोप मिळालं तर ते त्यांची जमीन वेळेवर जर लागली तर भाताचं उत्पन्न हे 25% वाढू शकतं. आणि भाताच्या बाबतीत असं आहे की त्याचं रोप 13 ते 15 दिवसात तुम्हाला लावायलाच पाहिजे किंवा 16 दिवसात लावायलाच पाहिजे.
अरे वा.
पण तेवढ्या दिवसात तुम्हाला लेबर मिळाले नाही, मला माणसं मिळाले नाही, मी लावू शकलो नाही, ही कारणं सांगून आपल्याला चालणार नाही. म्हणून ही रोपं तुम्ही नर्सरीतून तुम्ही निर्माण केली किंवा कोणाकडून आणली, जशी आपण टोमॅटोची रोपं आत्ता आणतो तशी भाताची रोपंसुद्धा आणली जातील आणि लोकं लावतील आणि लावल्यानंतर त्यांच्या जेव्हा लक्षात येईल की ह्याच्यात आपल्याला खूप बेनिफिट आहे किंवा लवकर जर शेत लावलं तर त्याच्यामध्ये 25% उत्पन्न वाढतं. तर हा जो नर्सरीचा ट्रेड आहे, ही जी पद्धत आहे, ही लवकरच सर्वसामान्य शेतकरी वापरायला सुरुवात करेल आणि हाच बदल परिवर्तन आम्ही अपेक्षा करतोय की लवकरात लवकर शेतकऱ्यांनी बदलावा.
म्हणजे मला आशा आहे की नक्कीच शेतकरी तुम्ही जे काही काम चालू केलं तो बदल नक्कीच स्वीकारतील आणि त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. सर, एक जरा वेगळा प्रश्न. वाडा कोलम तुम्ही मगाशी जो उल्लेख केला होता की बाजारात वाडा कोलम ह्या नावाने विक्री होणारा तांदूळ हा भरपूर आहे, पण वाडा आणि वाडा कोलम ह्या दोन गोष्टींचा काही परस्पर संबंध आहे का, आणि असला तर तो काय आहे?
संबंध असा आहे की एक काळ असा होता की मुंबईला अनेक बाहेरचे व्यापारी यायचे आणि तिथे त्यांना म्हणजे ताजमहल हॉटेलसारख्या ठिकाणी त्यांना हे लक्षात आलं का इथे मिळणारा तांदूळ हा काहीतरी वेगळा लागतो चवीला किंवा पचायला. तर तेव्हा त्यांनी चौकशी केली की हा तुमच्याकडून आम्हाला जो तांदूळ दिला जातो, भात दिला जातो, तांदूळ rice हा कुठून येतो नेमकं?
कुठून येतो?
तर त्यांनी सांगितलं वाड्यावरून.
हो,
वाड्यावरून कोलम येतो म्हणून तो वाडा कोलम ह्या नावाने प्रसिद्ध झाला. ही खरी त्याची हकीकत आहे. आता आपल्याकडे काय आपण म्हणतो की भारत कृषी प्रधान आहे, पण त्याच्याचबरोबर आपण त्याचे म्हणजे मूल्यसुद्धा बघतो की बाबा कसल्याची किंमत किती आहे, हे सुद्धा बघणारे लोक आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे मी असं नक्की सांगतो की आज बाजारामध्ये जो वाडा कोलम मिळतो हा वाडा कोलम नाहीच आहे.
अच्छा,
हां, तो वाडा कोलम तुम्हाला फक्त शेतकऱ्याच्या शेतावरच मिळणार, त्याच्या ह्याच्यावरच मिळणार, खळ्यावर किंवा त्यांच्या घरी, किंवा तुमची ओळख असेल तर तो तुम्हाला देऊ शकतो.
घरी देऊ शकतो, बरोबर.
मग याचं कारण नेमकं कारण काय, तर याची उत्पादन क्षमता खूप कमी आहे. कारण त्याची उत्पादन क्षमता ही सुधारित जातीपेक्षा निम्मी आहे, पण खर्च तर तेवढाच असतो किंवा लागवडीची अडचण तेवढीच असते.
अच्छा,
म्हणून मग त्याचं व्हॅल्युएशन जे आहे बाजारातलं ते त्याचं कमी होतं आणि ते टाळली जाते ती गोष्ट. म्हणून स्वस्तात डुप्लिकेट तांदूळ निर्माण करून त्याला वाडा कोलम हे नाव दिलं जातं आणि त्या माध्यमातून आज बाजारात जे तुम्ही वाडा कोलम जे म्हणता ते लोकांना तसं मिळत नाही जास्त.
ते ठराविक ठिकाणीच मिळतं. म्हणजे अजून त्याला GI मिळण्याच्या प्रयत्नात आम्ही एक वेगळी संस्था निर्माण केलेली आहे आणि ती जर आम्हाला मिळालं आणि ते मिळेल आणि ते मिळाल्यानंतर हे डुप्लिकेटपणा बंद होईल असा आमचे प्रयत्न राहतील.
अरे वा.
आणि म्हणून आम्ही एक तशी एक वेगळी संस्था केलेली आहे, त्याचं नाव आहे वाडा कोलम बहुउद्देशीय संस्था. आणि त्यांचा आमचा उद्देशच एक आहे की जे वाडा कोलम नावाने त्याचा जो गैर तांदूळ विकला जातो, गैरप्रकार आहे दुसऱ्या जातीचा, ते बंद करणं हा आमचा उद्देश आहे.
वापरतात, विकतात जे.
आणि मूळ जो वाडा कोलम पिकवणारा शेतकरी आहे त्याला जर त्याचा भाव चांगला मिळाला, म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर आज वाडा कोलम 60 रुपयांनी बाजारात मिळतो, पण तो जर त्याला 100 रुपयाच्या आसपास मिळाला तर तो निश्चितच वाडा कोलम चांगल्या प्रकारे लावेल आणि नागरिकांना वाडा कोलम परत पहिल्यासारखा जो ताजमहालमध्ये मिळायचा तो सगळ्यांना आपल्याला खायला हां परत मिळेल, परत मिळेल.
म्हणजे चांगल्या प्रतीचा वाडा कोलम जो उच्च दर्जाचा आहे तो परत अवेलेबल होईल त्यांना. सर, मी जे सांगितलं की वाडा हे म्हणजे वाड्या तालुक्यात कोलम प्रसिद्ध त्याच्यामुळे झाला, पण एकेकाळी वाडा त्याच कारणाकरता कोलम तांदूळाचं कोठार म्हणून प्रसिद्ध होतं. आता तिथे भात लागवड कमी झाली आहे. भात शेती परवडत नाही म्हणून कमी झाली आहे का काय नक्की त्याचं कारण आहे?
नाही, त्याचा उत्पादन खर्च वाढलेला आहे.
अच्छा.
म्हणजे भात शेती न परवडण्याचं मुख्य कारण आहे त्याचा उत्पादन खर्च वाढलेला आहे किंवा शेतावर काम करणारे मजूरगार आहेत त्यांच्यामध्ये ती आता श्रम करण्याची शक्ती कमी झालेली आहे आणि ते साहजिक आहे. आणि म्हणून आपल्याला हा बदल करायचा आहे. जर जर आपण ते यांत्रिकीकरण केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला श्रम तेवढे करावे लागणार नाही आणि पुढची पिढी हे श्रम कमी करण्याच्या मागे आहे.
यांत्रिकीकरण
हे बदल तर निसर्गात होत जाणारच आहेत, ते आपण स्वीकारले पाहिजे. आणि तसा जर बदल स्वीकारला तर याचं उत्पादन जरी वाढलं आणि उत्पादन खर्च कमी झाला आणि उत्पादन वाढलं तर आपल्याला ते बाजारात चांगल्या प्रकारे भरपूर प्रमाणात मिळेल.
वाढलं. सर, भाता व्यतिरिक्त किंवा वाडा कोलम व्यतिरिक्त पालघर जिल्ह्यामध्ये अजून कोणती कोणती पिकं आहेत जी जर शेतकऱ्यांनी घेतली, त्याची लागवड केली तर त्यांच्याकरता फायदेशीर ठरू शकतील?
एक तर पावसाळ्यामध्ये आपल्याला भातशेतीच मोठ्या प्रमाणात घ्यावं लागतं, कारण तिथलं नैसर्गिक साधनसंपत्ती किंवा प्रचंड पडणारा पाऊस, साधारणतः 3000 mm पाऊस पडतो, तर तेवढ्या पावसाला ताकद देणारं फक्त भातच आहे.
बरोबर. भातच.
कारण भाताला म्हटलं जातं का हायड्रोफोनिक पीक आहे, म्हणजे ते पाण्यातलंच पीक आहे. पण भातशेतीनंतर रब्बीमध्ये जर आपण विचार केला तर कडधान्य आहेत काही का ज्याच्यामध्ये चांगले पैसे शेतकऱ्यांना मिळू शकतात, किंवा ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांच्याकडे कडधान्य असं आपण म्हणू, पण ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांच्याकडे कलिंगड आहे, खरबूज आहे, भाजीपाला आहे, अशी पिकं मोठ्या प्रमाणात वाडे तालुक्यामध्ये घेतली जातात आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळतं. किंवा फळझाड चांगल्या प्रकारे होऊ शकतात. केशर आंब्याचं मी आत्ताच उदाहरण दिलं, तशीच जी काही फळझाडं आहेत तीसुद्धा लावू शकतात. हल्ली शेतकऱ्यांची एक मोठी ओरड आहे की हवामान बदल झालेला आहे, वातावरण बदल झालेला आहे, त्याच्यामुळे मोह टिकत नाही, असं तसं.
आहे, मान्य आहे, हे बदल होत जाणार आहेत, पण त्याच्यावर पर्यायसुद्धा आहेत. काही वैज्ञानिक आहेत किंवा शेतीचे वैज्ञानिक आहेत किंवा विद्यापीठ आहेत, कृषी विभाग आहेत, हे सातत्याने शेतकऱ्यांना गाईडलाईन करत असतात की तुम्ही हे बदल करा किंवा उष्णता जास्त वाढली तर काही प्रमाणात तुम्ही दुपारी त्याला मॉइश्चर मिळेल असं वातावरण तयार करा आणि ते आपल्याला काळानुसार करायला पाहिजे.
वातावरण
त्याच्यासाठी शासन तुम्हाला अनुदानसुद्धा देतं. तर अशा बाबतीत आपण प्रयत्न केले तर आपल्याला दुसरी संधी आहे.
म्हणजे भाताबरोबर इतर पिकं घेण्याकरताही, इतर गोष्टी घेण्याकरताही नक्कीच तिकडे संधी उपलब्ध आहेत.
बरोबर.
सर, आता फायदेशीर शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही मगातपासून जरी सांगत असाल तरी पण तुम्ही असा काही सल्ला देऊ शकाल का की जेणेकरून त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि त्यांची शेती जी आहे ती फायद्याची होऊ शकेल?
एक तर शेती ही शाश्वत आहे असं मला माझा अनुभव आहे. पण शाश्वत जरी असलं तरी इन्स्टंट नाही आहे, म्हणजे ताबडतोब तुम्हाला त्याच्यातून पैसे नाही मिळणार.
बरोबर, ताबडतोब नाही मिळणार.
तुम्हाला 5 वर्ष थांबावं लागणार आहे, तेव्हा त्यातले तुम्हाला फायदे दिसून येतील. पण हल्ली एवढा कोणाकडे वेळ नसतो असं एक बघणं आहे माझं. तर त्या दृष्टीने ज्यांची तयारी आहे त्यांनी जर तुम्हाला शेतीमध्ये किंवा हळूहळू तुम्ही सुरुवात केली, हलकी पिकं घेतली, रब्बीमध्ये पिकं घेतली, तर तुम्हाला या शेतीमध्ये योग्य नियोजन, चिकाटी, निरीक्षण आणि दुसऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांचं यश बघणं, त्याच वेळेस अपयशी जे शेतकरी झालेले आहेत कुठल्या पिकामध्ये तिथेसुद्धा जाऊन त्याचा अभ्यास करणं का बाबा यांना यश का मिळू शकलं नाही आणि त्याची कारणं शोधणं आणि ज्यांना चांगलं यश मिळालं त्याची कारणं शोधणं आणि ते अनुभव आपल्या शेतावर घेणं. आज मला एवढे पारितोषिक मिळत असले तरी त्यामागे निश्चितच अनेक शेतकरी आहेत की ज्यांनी मला हे सगळं गाईडलाईन दिली. डॉक्टर जयवंतराव पाटील सारखे बोर्डीचे माजी जे नियोजन मंडळावर होते त्यांनीसुद्धा त्यांच्या बागेत मला वारंवार बोलवून त्यांना दाखवलं. तर असे जे मार्गदर्शक शेतकरी आहेत त्यांचं जर तुम्ही गाईडलाईन घेतली, त्यांचं मार्गदर्शन तुम्ही उपयोगी घेतलं शेतावर, तर आपल्याला अजूनसुद्धा शेतीमध्ये संधी आहे आणि फळझाडं लागली तर कोकणासारख्या ठिकाणी त्याचे फायदे नक्कीच मिळतील.
सर, सेंद्रिय शेतीला सध्याच्या काळात खूप मागणी आहे. सो सेंद्रिय शेतीचा ह्या पुढे काय रोल राहील आपल्या माणसांच्या आयुष्यात किंवा सेंद्रिय शेतीचं भवितव्य काय असेल?
हां, बरोबर आहे की एक काळ असा होता की आपण अन्नधान्य बाहेरून मागवायचो, परदेशातून मागवायचो. मिलो वगैरे आम्ही खाल्लेलं आहे. मिलो म्हणजे लाल ज्वारी.
हो.
तर त्यावेळेस काळाची गरज होती की आपल्याला उत्पादन वाढवायचं आहे, म्हणजे शेती उत्पादन वाढवायचं आहे. डॉक्टर स्वामीनाथन यांच्या माध्यमातून आपण 1968पासून ते प्रयत्न चालू केले. आत्ता अलीकडे एवढे उत्पादन <laughs> आपलं वाढलेलं आहे की या अन्नधान्याचं करायचं काय, असं कधी कधी बरेच वेळेस प्रश्न शेतकऱ्याला आणि शासनाला सुद्धा होतो. पण हे सगळं करत असताना एक गोष्टीकडे दुर्लक्ष नक्की झालं, ते म्हणजे नागरिकांच्या आरोग्याकडे. कारण हे जे आपण उत्पादन वाढवलं हे अयोग्य पद्धतीने असं मी नाही म्हणणार, पण एक खतं जास्त वापरून त्याला सेंद्रिय हे कमी देऊन ते खतं आपण उत्पादन वाढवलं होतं. मग त्याऐवजी आपण जर सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून त्यांना जर आपण शेतीतलं उत्पादन वाढवू शकलो आणि त्याचा उत्पादन खर्च कमी केला, कारण सेंद्रिय शेती आपण जर केली तर आपलं उत्पादन खर्च कमी होणार आहे, म्हणजे शेतकऱ्याचे पैसे वाचणार आहे. आणि त्याच वेळेस मार्केटमध्ये हा जो माल येणार आहे, जो नागरिकांच्या अन्नामध्ये येतो, तो आपल्याला चांगल्या प्रतीचा असणार आहे सेंद्रिय असल्यामुळे. त्याच्यामुळे देशातल्या नागरिकांचं आरोग्य चांगलं राहील असे एक विचार सर्वदूर आहेत आणि त्याच्यासाठी शासन निश्चित प्रयत्न करत आहे. त्या माध्यमातून आपण सेंद्रिय शेती कशी करायला पाहिजे, त्याचा अभ्यास काय, हा जर पुढच्या पिढीने लक्षात घेतला तर ह्याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष जाईल आणि कमी खर्चामध्ये आपण सेंद्रिय शेती करून आपलं उत्पादन वाढवू शकतो. म्हणजे उत्पादन वाढवण्यापेक्षा त्याच्यातून उत्पन्न जे मिळेल ते वाढवू शकतो. असा एक ट्रेंड निर्माण झाला तर ते एक देशाच्या दृष्टीने आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने चांगलं राहील.
फायदेशीर ठरेल. पाटील सर, तुम्ही आज इथे वेळात वेळ काढून आलात आणि तुम्ही आम्हाला जे काही बहुमोल मार्गदर्शन केलं, मग ते भात शेतीतील विविध प्रयोग असू देत किंवा त्याचं यांत्रिकीकरण असू देत, सेंद्रिय शेतीबद्दलचं तुमचं जे म्हणणं आहे त्याबद्दल तुमचे पितांबरी agriculture डिव्हिजनतर्फे मी मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद सर. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी जर तुम्हाला खात्रीलायक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा, जेणेकरून इतकी चांगली माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि त्यांचा नक्की फायदा होईल. पितांबरी ॲग्रीकेअर, देऊ शेतीला गती, करू शेतीतून प्रगती. धन्यवाद.